नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Premas Rang Yave मालिकेच्या सेटवर मी आत्ता आलेली आहे आणि समीराताई माझ्यासोबत आहेत. स्वागत आहे तुमचं Lokmat Filmyमध्ये आणि मकर संक्रांतीच्या सगळ्यात आधी खूप खूप शुभेच्छा.
तुलाही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
<laughs> नक्कीच ताई, एकतर संक्रांत म्हटलं की बऱ्याच गोष्टी असतात, पण आपल्या मुली मुलींच्या एक असतात ते म्हणजे तिळगुळ बनवणं, तिळगुळ वाटणं, हळदी कुंकू असे बरेच काय काय प्रकार आहेत. तुम्हाला मकर संक्रांत म्हटलं की नेमकं काय आठवतं आणि कुठले किस्से आहेत तुमचे?
<laughs> हो, खूप म्हणजे हा मुळातच एक अतिशय प्रेमळ सण आहे. प्रेम करायला शिकवणारा सण आहे. आणि या निमित्ताने मला लहानपणी आठवतंय की पहिलं हळदी कुंकू हा घरातला एक इव्हेंट असायचा ना, त्यामुळे इव्हेंट मॅनेजमेंटचं जर शिक्षण कुठे मिळालं असेल तर ते मला वाटतं हळदी कुंकू समारंभात मिळालं. आणि मला खूप आवडायचं. वाण द्यायचं असेल तर ते वाण सजवून ठेवायचं, फुलांची सजावट करायची. मला एक किस्सा आठवतोय की एकदा मी आईचा खूप ओरडा खाल्ला होता. म्हणजे संक्रांतीच्या दिवशी, गोड बोलण्याच्या दिवशी आई मला ओरडली होती. याचं कारण आमच्याकडे हळदी कुंकवासाठी आम्ही खूप छान फुलं आणली होती आणि त्यावेळेस ना त्याच्यामध्ये एक पर्पल कलरचं फूल होतं जे मला फार आवडलं. तर मी कुठल्याही बाईला ते फूल मिळणार नाही याची इतकी काळजी घेतली आणि आईच्या लक्षात आलं तर एका बाईने ते उचललं होतं. मी ते फूल बदललं आणि तिला एक पांढरं फूल दिलं आणि ते फूल माझ्यासाठी ठेवलं. तर ते आईच्या बरोबर लक्षात आलं आणि पाहुणे गेल्यानंतर मी जो ओरडा खाल्ला आहे की असं नाही, म्हणजे आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांना आपण सगळ्यात आधी जे सगळ्यात चांगलं असेल ते ऑफर केलं पाहिजे. लहान होते मी, पण मला अजून लक्षात येतं. त्यामुळे हळदी कुंकू म्हटलं की आधी मला ते पर्पल कलरचं फूल आठवतं. पण हा आणखीन एक आठवण नक्कीच आहे, कारण लहानपणापासून माझी इच्छा होती. काळा रंग आपल्याला सगळ्यांना आवडतो आणि नेसायचा असतो. शुभ प्रसंगामध्ये घरातले मोठे आपल्याला नेसू देत नाहीत, पण संक्रांतीचा एक सण असा असतो की ज्या दिवशी आपण हौसेने नेसू शकतो. माझ्या माहेरी आम्ही काळा वस्त्र वापरत नाही, तर त्याच्यामुळे लहानपणापासून शॉपिंग करताना नेहमी कटाक्षाने, म्हणजे अगदी काळी रेषसुद्धा नको असेच कपडे घेतले जायचे. त्यामुळे लग्न झाल्यानंतर जेव्हा पहिला संक्रांत सण होता तेव्हा मला असं झालं की कधी एकदा मी काळी साडी घेते आहे आणि नेसते आहे. ती एक आठवण आहे.
पण लग्न झाल्यानंतरचं एकतर पहिली संक्रांत म्हटलं की बऱ्याच गोष्टी असतात. मग ते दागिने वेअर करणं असो, सो काही वेळेला ते फनीही वाटतं, काही जण ते छानही एक्सेप्ट करून घेतात. तुझ्या वेळेला ताई नेमकं कसं झालं होतं ते दागिने वगैरे वेअर करणं आणि मग ते पहिली संक्रांत म्हटलं की बऱ्याच गोष्टी असतात?
हो, मला स्वतःला ना आवडतं सगळे सण साजरे करायला आणि परंपरेप्रमाणे साजरे करायला. तर त्यामुळे मला खूपच हौस होती आणि माझ्या घरचेही सगळे हौशी असल्यामुळे माझ्या घरच्या म्हणजे माझ्या सासूबाईंनी किंवा माझ्या आतेसासू आहेत, त्यांनी हलव्याचे दागिने प्रत्यक्ष बनवले होते.
घरी केलेले, म्हणजे बाहेरून ऑर्डर देऊन आजकाल आपल्याला खूप छान-छान दागिने मिळतात. पण मला ते खूप खास वाटलं होतं, की कोणीतरी आपल्या आणि ते बनवणं खूप कष्टाचं काम आहे. मी थोडा प्रयत्न करून बघितला होता, पण तेवढ्यावरून मला लक्षात आलं, की हे फार कौशल्याचं आणि चिकाटीचं काम आहे. तर ते माझ्यासाठी त्यांनी खास बनवले, हे कायम माझ्या लक्षात राहील.
आणि एकतर लग्न झाल्यानंतर आपल्याला छान गोड वगैरे बनवायला सांगतात. त्याच्यात संक्रांतीचा सण असेल तर लाडू बनवणं हे कंपल्सरी असतंच. असा कधी फसलाय का बनवताना, का छान बनवला गेलास, असं काय नेमकं ते मला ऐकायचं.
नाही, म्हणजे मी स्वयंपाक चांगला करते असं म्हणायला हरकत नाही. उत्तम नाही म्हणणार मी, पण खाऊ-पिऊ घालायला आवडतं मला. पण काही-काही पदार्थ जे असे असतात ते मला वाटतं सगळ्यांनाच साधतात असं नाही. जसं पुरणपोळी असेल किंवा संक्रांतीच्या आसपास आपण करतो ती गुळपोळी असेल. सगळ्यांचीच गुळपोळी छान होते असं नाही. माझी आई अतिशय छान स्वयंपाक करते, ती सुगरणच आहे म्हणायला हरकत नाही. म्हणून कदाचित असं झालं असेल की ती इतकं उत्तम करते की मी थोडंसं कमी शिकले. पण मला संक्रांतीचे लाडू करता येतात. माझी आई खूप छान तिळाची साखरेची वडी करते, अतिशय पातळ, आणि ती फार झटपट करावी लागते. तो पाक पक्का होण्याच्या आत तुम्हाला ती लाटून कापावी लागते. तर ते मी तिच्याकडून थोडं शिकले आहे. त्यामुळे लाडू करण्यापेक्षा ती तशी वडी करण्यावरती अधिक भर असतो माझा.
पण कुठला असा एक पदार्थ आहे जो आईकडनं वेगळ्या शिकून आली आहेस आणि सासूकडनं एक वेगळा पदार्थ शिकलीस, असं कुठलं आहे? म्हणजे लग्नानंतर एक छान प्रत्येकाची परंपरा पद्धती वेगळ्या असतात. सो असं माहेरची कुठली आणि सासरची कुठली?
खूपच पदार्थ खरं तर. पण माझ्या सासूबाई गुळपापडी फार छान करतात. तर ती मला वाटतं मी म्हणजे त्यांच्याकडूनच शिकले. त्याआधी मी खरं तर पापडी कधी खाल्लीही नव्हती, कारण आपल्याकडे मराठी घरांमधून तेवढी बनत नाही.
हो.
माझ्या सासूबाई मूळच्या गुजराती आहेत.
अच्छा.
म्हणजे जरी त्या महाराष्ट्रीयन घरातच असल्या तरी त्यांचं मूळ गुजरातचं असल्यामुळे त्यांना सगळे पदार्थ छान करता येतात. त्यामुळे गुळपापडी त्यांच्याकडून शिकले.
आणि आता ताई तू म्हणालीस तसं की एकतर सासूबाई गुजरातच्या आहेत, पण त्यात एक असतं ना की घरात कुठला तरी एक वेगळं हे असलं की आपल्याला ती पद्धत पण एक्सेप्ट करावी लागते थोडीशी. तर आता गुजरात आणि हे सगळं म्हटलं की आणि त्याच्यात संक्रांत म्हटलं की पतंग उडवण्याचे बरेच गोष्टी होतात आणि त्याच्यात आपले हौशी कलाकार खूप असतात, बनवायची असते, ती उडवायची असते. तुमच्या घरी सासरी गेल्यावर असे काही प्रकार झाले का किंवा तू कधी प्रयत्न केलास?
हो, म्हणजे मला स्वतःला पतंग उडवणं एवढी फार आवड नाही आहे, पण माझ्या लेकीला खूप आवडतं आणि दर संक्रांतीला आम्ही तिच्या मित्रमैत्रिणींना बोलवून गच्चीवरती पतंग उडवण्याचा एक कार्यक्रम असतो, जो अर्थातच माझा सहभाग त्यांना खाऊ-पिऊ घालण्यापर्यंत असतो.
अच्छा. वॉव!
पण तिला फार आवड आहे आणि ती ते सगळं खूप एन्जॉय करते आणि मला खूप छान वाटतं. अर्थात एकच आहे की मुंबईसारख्या ठिकाणी पतंग उडवताना खूप काळजी घ्यावी लागते, कारण आपल्याकडे एवढी मोठी जागा नसते, गच्ची असेल आणि अनेकदा मुलं ते पतंगाच्या नादामध्ये खूप वाहवत जातात. ट्रॅफिक खूप असतं आपल्याकडे रस्त्यावरती. तर मला वाटतं तेवढी काळजी घेतली पाहिजे. खरं तर म्हणून मला खूप आवडेल की गुजरातला जर त्यावेळेस म्हणजे कायपोचे करायला जर जाता आलं तर तो मला वाटतं खरा आनंद असेल की ते सगळं अशा खुल्या प्रांगणामध्ये, तिथल्या गच्च्यांवरती आणि अतिशय कमी प्रदूषण आहे, कमी गर्दी आहे अशा ठिकाणी अनुभवायला आवडेल.
एक्झॅक्टली. म्हणजे तू मगाशी तुझ्या बोलण्यात आलं की ती काळी साडी किंवा काळी गोष्ट आपल्याला फक्त संक्रांतीच्या निमित्तानेच बऱ्याच जण म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहे की त्याच निमित्ताने आपल्याला वेअर करता येते. पहिल्यांदा कोणी साडी गिफ्ट केली होती जेव्हा तुला काळी साडी वेअर करायची होती? सासूने, नवऱ्याने, कोणी कोणी गिफ्ट केली?
नवऱ्याने गिफ्ट केली होती. <laughs>
पण तेव्हाही तुझी अशी काही चॉईस होती की आपल्याला काही वेळेला काळ्या पैठणीची पण आपल्याला एक वेगळी क्रेज असते. सो तेव्हा अशी तुझी काही स्पेसिफिक डिमांड होती का की मला काळ्या रंगाचं नेसायचं असेल तर अशी परफेक्ट, कारण ती पुन्हा पुन्हा आपण ती नेसली जाणार नसते, तर असं काही स्पेसिफिक होतं?
खरं सांगायचं ना तर मी तशी फार कमी हट्ट करते किंवा माझ्या इच्छा मी इतरांना फार कमी सांगते. पण कुठेतरी आपल्या मनात काहीतरी असतं आणि अनेकदा मला आवडतं की मला जी गोष्ट हवी आहे ती मी माझ्या पैशानी खरेदी करावी. मग अगदी सोन्याचा दागिना जरी असेल तरी मला खूप आवडतं की मी त्याच्यासाठी पैसे साठवावेत, त्यासाठी काही प्लॅनिंग करावं आणि मी माझा माझा तो घ्यावा. तर तशी काळी साडी जी सासरकडून मिळाली ती तर अर्थातच माझ्या आवडीची होती. पण एकदा असं झालं की मला एका कार्यक्रमासाठी काळी साडी नेसायची होती आणि खूप कमी कालावधी हातात होता, 1-2 दिवसच होते. तर त्यावेळेस मी मार्केटमध्ये जाऊन म्हणजे आता आज काळीच साडी घ्यायची आहे आपल्याला, कारण थीम होती त्या कार्यक्रमाची. तर असं ठरवून गेलो होते, संक्रांतीच्याच आसपासचा काळ होता आणि मला हवी तशी, आपण म्हणतो ना एखादी गोष्ट नजरेत भरते, तशी काळी आणि त्याला गुलाबी काठ असलेली एक खूप छान साडी मला मिळाली आणि त्या संक्रांतीला मी विशेष खुश होते.
बरोबर. अच्छा.
<laughs> आवडती.
माझी आवडती संक्रांत म्हणता येईल.
अगदी, अगदी, अगदी.
बरं, खूप गप्पा तर आहेतच, पण तिळगुळाने तोंड गोड करायची वेळ आली तर शेवटी फक्त घेशील आणि आमच्या प्रेक्षकांनाही शुभेच्छा देशील संक्रांतीच्या.
नक्कीच. मला वाटतं हा तिळगुळ यातलं तीळ जे आहे ते स्निग्धतेचं प्रतीक असतं आणि गूळ हा गोडवा आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये प्रेमाचा स्निग्धपणा आणि आपल्या नात्यांमधला गोडवा हा असाच राहावा. premas rang yave या मालिकेत सुद्धा अशाच पद्धतीचा तिळगुळाचा गोडवा आहे. जरी इथली माणसं एकमेकांशी वेगवेगळ्या प्रकारे एकमेकांच्या समोर संघर्षात उभी राहत असली तरी या सगळ्यांना बांधून ठेवणारी जी प्रेम कहाणी आहे सुंदर आणि अक्षराची, ती अतिशय गोड आहे. तर तिच्यावर प्रेम करत राहा. आणि मला या निमित्ताने नक्की सांगायला आवडेल की आपण गोड बोलण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्याचबरोबर गोड मराठीत बोलण्याचा प्रयत्न करूया. आजकाल आजूबाजूला अनेकदा म्हणजे आपल्याला आपल्या व्यवहाराची भाषा म्हणून अनेकदा आपण इंग्रजी वापरत असतो, पण घरामध्ये आपण मराठीत बोलूया, मराठी सिनेमे पाहूया, मराठी मालिकांवर प्रेम करूया, मराठी कलाकारांना पुढे नेऊया, हे या निमित्ताने आवर्जून सांगावंसं वाटतं. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा संक्रांतीच्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. <laughs>
Thank you so much आणि तुलाही आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you.